माझगाव ताडवाडीतील माझ्या हा पुनर्विकासाचा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्यातच बीआयटी चाळ क्रमांक 14, 15, 16 या इमारतींना गेल्या अनेक वर्षापासून माहुलसारख्या प्रदूषित ठिकाणी स्थलांतरित केलेलं आहे. त्यांचं माझगाव या ठिकाणी स्थलांतर होणं अतिशय गरजेचं आहे. आणि जे काही माझगाव ताडवाडीचं पुनर्वसनाचं जे प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी नेमलेला जो कोणी विकासक आहे त्याच्या बाबतीत कुणालाही रहिवाशांना विश्वासात घेतलेलं नाही आहे. किंबहुना तो विकासक हा फक्त लायझनिंगचं काम करणारा आहे, प्रत्यक्षात त्याने कुठेही इमारत बांधलेली नाही आहे, अशा पद्धतीची एक चर्चा रहिवाशांमध्ये आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी या सभागृहाकडे विनंती करतो, आपल्याकडे विनंती करतो की मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये संबंधित महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकारी, संबंधित विकासक आणि रहिवाशांचे प्रमुख प्रतिनिधी यांची एक संयुक्त बैठक या मुख्यमंत्र्यांच्या दालनात तातडीने लावण्यात यावी आणि माझगाव ताडवाडीचा हा पुनर्विकासाचा प्रकल्प तातडीने राबवण्यात यावा आणि माझ्या रहिवाशांना दिलासा देण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.